लेऊलेन गरिबीच कन खाऊ लोखंडाच, लेऊलेन गरिबीच कन खाऊ लोखंडाच. जिन व्हावा बरुच धनी मातुर माझा देवा वागावानी असू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी होऊ दे.
मीठ घेणार आहे चवीनुसार. आणि हे लाल तिखट फार तिखट आहे, थोडंसं लाल तिखट घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं मी घेतलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करणार आहे, असं मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असल्यावर काळं मिरंही तुम्ही घालू शकता, पण मी काळं मिरं घालणार नाहीये. हे पहा, हे मस्तपैकी तिखट मीठ सगळं ह्याला लागलेलं आहे. आता हे हे पण पहा कसे कुरकुरीत झालेले आहेत. एकच नंबर झाली याची टेस्ट.
तौरी व्हावी वर खाली इडा.